Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
कदापित आमच्या भीम सैनिकाचा जर जीव तुम्ही पोलीस कस्टडीत घेत असाल तर खुलेआम तुम्हाला गोळ्या घालून ठार करण्याची धमकी मी भीम सैनिक देत आहे तुम्हाला. समाजकंटकांना मी एवढं सांगू इच्छितो की संविधान हे तुमच्या बापाने लिहिलेलं आहे.
आज आम्ही इथं तहसीलदार साहेब आणि PI साहेब यांना आत्ता निवेदन दिलेलं आहे. परभणी या ठिकाणी जो भीमसैनिक सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी ह्यांना पोलीस कोठडीत असताना त्यांची हत्या झाली. त्या संदर्भात सर्व भीमसैनिकामध्ये एक प्रचंड असा तीव्र संताप उसळू लागलेला आहे. त्यामुळं या शासनाने लवकरात लवकर सर्वांच्या भावना समजून घेऊन त्या दोषींवर कडक कारवाई करून त्या भीमसैनिकाला योग्य तो न्याय द्यावा, त्याच्या कुटुंबाला योग्य ते न्याय द्यावा, हे आज आमची मागणी आहे. आणि यानंतर आम्ही गुरुवारी 19 तारखेला मोर्चाचं निवेदन दिलेलं आहे आणि मोर्चा आम्ही 19 तारखेला काढणार आहोत. भव्य आणि भव्य मोर्चा काढून सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायासाठी आम्ही लढणार आहोत. भव्य आणि भव्य मोर्चा काढून सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायासाठी आम्ही लढणार आहोत. जय.
परभणी येथील झालेल्या घटनेवर आपल्या संघटनेची मागणी काय असणार आहे?
प्रथमतः परभणीमध्ये जे निंदणीदायक घटना समाजकंटकांनी जे घडवून आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना समाजकंटकांना मी एवढं सांगू इच्छितो की संविधान हे तुमच्या बापाने लिहिलेलं आहे. संविधानाच्या विचाराला किंवा संविधानाला हात लावण्याचा कुणी प्रयत्न केला तर त्याचे हात कलम केले जातील. आणि जो परभणीमध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेचा आम्ही सर्व मोहोळ तालुक्यातली सर्व पक्षीय सर्व संघटना त्या घटनेचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. आणि आज मोहोळ तहसील असेल आणि मोहोळ पोलीस स्टेशन असेल, त्यांना लोकशाही माध्यमातून निवेदन देण्याचं काम या सर्व संघटनेने केलेलं आहे. मी प्रशासनाला व शासनाला संपूर्ण प्रसार माध्यमाच्या माध्यमातून तुम्हाला एवढाच इशारा देऊ शकतो, भीम सैनिकाला खवळण्याचा प्रयत्न वारंवार चाललेला आहे, पुलाखालून पार पाणी गेलेला आहे. आता कदापित आमच्या भीम सैनिकाचा जर जीव तुम्ही पोलीस कस्टडीत घेत असाल तर खुलेआम तुम्हाला गोळ्या घालून ठार करण्याची धमकी मी भीम सैनिक देत आहे तुम्हाला.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानाच्या माध्यमातून मोहोळ तहसीलचे तहसीलदार यांना निवेदन देऊन आणि मोहोळ पोलीस स्टेशनचे PI यांना निवेदन देऊन लोकशाही पद्धतीने आमचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
परभणी या ठिकाणी झालेल्या भीमसैनिकाच्या हत्येच्या निषेधात आज आम्ही सर्व भीमसैनिक मोहोळचे तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. आणि आज भीमसैनिकावर जो अन्याय झाला त्या अन्यायाच्या निषेधात जर एखाद्या भीमसैनिकाचा पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलीस कस्टडीमध्ये असताना ह्या बापाच्या गैरहजेरीमध्ये जन्मलेल्या अवलादीने भीमसैनिकाची हत्या केली, त्या हत्येच्या निषेधात या ठिकाणी आत्ताच आबा कांबळे, मंगेश पांढरे यांनी भूमिका मांडली. तर येणाऱ्या गुरुवारी आम्ही ह्या ठिकाणी ती मोठ्या स्वरूपाचा मोर्चा ह्या मोहोळ तहसील ऑफिसवर काढणार आहोत आणि ह्याच्या होणाऱ्या परिणामाला स्वतः शासन जबाबदार राहील. आणि इथून पुढं जर असं भीमसैनिकावर वारंवार अन्याय होत असेल तर त्यांना जशास तसे उत्तर देऊ. त्या निमित्ताने एवढंच बोलतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.